या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. विक्रोळी येथील पूर्व पश्चिमेला जोडला जाणारा पूल आज नागरिकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. त्यामुळे वाहन चालकांचा 30 मिनिटांचा अवधी वाचणार आहे. कुठल्याही प्रकारचा औपचारिक उद्घाटन न करता मुख्यमंत्र्यांनी हे जाहीर केलेलं आहे की हा पूल नागरिकांसाठी खुला झालेला आहे. मात्र सकाळपासूनच या पुलाचं श्रेय घेण्यासाठी इथे वेगवेगळे पक्ष येताना पाहायला मिळाले. सकाळपासूनच हा एक चर्चेचा विषय ठरलाय. या पुलाचं श्रेयवाद घेण्याचं काम सध्या इतर पक्षांबरोबरच भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते घेत आहेत. यासाठी उद्धव ठाकरे गट, भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेतर्फे इथे बॅनरबाजी केलेली सुद्धा पाहायला मिळाली. पुलाच्या श्रेयवादावरून त्यामुळे भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये वाद असल्याचं म्हटलं जात आहे. सकाळी शिवसेना शिंदे गटातर्फे इथे उद्घाटन करण्यात आलं, तर त्यानंतर भाजप कार्यकर्ते सुद्धा इथे उद्घाटनाला आले. अतिशय आमच्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे आणि पेढे वाटून हा दिवस आम्ही साजरा करतोय असं भाजप कार्यकर्त्यांनी सांगितलं. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा श्रेयवाद घेण्यासाठी हे करतोय असं नाही आणि आम्ही याबाबत मुख्यमंत्र्यांचे आभार मानतोय असंही भाजप कार्यकर्त्यांनी सांगितलं. मात्र दुसरीकडे यासाठी श्रेयवाद घेण्याचं काम भाजप आणि शिवसेनेतर्फे सुरू आहे असं म्हटलं जात आहे. नांदूर मधमेश्वर अभयारण्यासाठी बस सफारी सुरू झालेली आहे. दररोज नाशिक ते नांदूर मधमेश्वर फेरी ही 14 जून पासून सुरू झालेली आहे. या बस सफारीचं उद्घाटन करण्यात आलंय. नाशिक विभागीय आयुक्त प्रवीण गेडा, मुख्य वन संरक्षक नाशिक प्राध्यापक श्री मल्लिकार्जुन जी, नाशिक वन्यजीव विभाग उप वनरक्षक श्री गजेंद्र हिरे, जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी अश्वा विठ्ठल, पूर्व भाग नाशिक प्राध्यापक उपवन संरक्षक उमेश वावरे, सामाजिक वनीकरण विभागीय वनाधिकारी गणेश रणदिवे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. मुख्य वनसंरक्षक नाशिक प्राध्यापक कार्यालय अरण्य संकुल जुना मुंबई आग्रा रोड त्र्यंबक नाका नाशिक येथून दररोज सकाळी 7 वाजता ही बस सफारी सुरू होईल आणि पर्यटकांना नांदूर मधमेश्वर अभयारण्यास भेट देऊन दुपारी 12 वाजेपर्यंत पुन्हा नाशिकमध्ये येईल असं सांगण्यात आलंय. या सफारीमध्ये पर्यटकांना माफक दरात सोयी पुरवण्यात येत आहेत. यामध्ये अभयारण्य प्रवेश फी, गाईड, दुर्बीण तसंच अल्पोपहार सुद्धा देण्यात येणार आहे. साधारण एकाच वेळी 20 पर्यटक या बस सफारीचा आनंद घेऊ शकतील. पर्यटकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी नाशिक वन्यजीव विभागाशी संपर्क साधून सफारी बुक करण्यात येईल असं या उद्घाटन कार्यक्रमाला सांगण्यात आलंय.
खुनाच्या गुन्ह्यातील मागील 2 महिन्यांपासून पाहिजे असलेला आरोपी हा जेरबंद झालेला आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ने ही कामगिरी केलेली आहे. फिर्यादी आणि फिर्यादीचे मित्र त्यांच्या मित्राची वाट पाहत उभे असताना यांच्यावर वाद झाला आणि ते भांडण सोडवण्यासाठी फिर्यादी मध्ये पडल्यानं इतर आरोपितांनी मंडळी जमून आरोपी शौकत आणि त्याच्याजवळील सुरा काढून राम बोराडे या इसमास कमरेवर वार करून त्यास जीवे ठार मारले होते. तसेच आरोपी शौकत आणि रोहित यानं त्याच्याजवळील सुऱ्याने राजेश्वर वार करून त्याला सुद्धा गंभीर जखम केलं होतं. इतर आरोपींनी त्यांच्याजवळ असणाऱ्या तलवारी हवेत नाचून जोरजोराने फिरवून प्रिन्स पालवे या दुसऱ्या एका तरुणाला तिथे धमकावलं होतं. तसंच काचा फोडून दहशत माजवून आरोपी प्रिन्स पालवे यानं त्याच्या हातातील काचेची बाटली फोडून तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात दंगा केला होता. त्यानंतर इथे पोलीस स्थानकामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्हे शाखा युनिट 2 कडील अधिकारी अंमलदार हे आरोपीचा शोध घेत होते. गुन्ह्यातील आरोपी नौशाद अजी सय्यद पुलामी याच्यावर गुन्हा दाखल केल्यापासून तो फरार होता आणि पाथर्डी फाटा परिसरात तो येणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा युनिट 2 यांनी आपल्या पथकाला घेऊन इथे कारवाई केली आणि कारवाई केल्यानंतर या आरोपीला पकडण्यात यश मिळालेलं आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाला एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. कोल्हापूरमध्ये जागेच्या वादातून 2 गटामध्ये तुफान हाणामारी झालेली आहे. 5 जणांनी सचिन पाटील यावर जीवघेणा हल्ला केला होता. पन्हाळा तालुक्यामधील माळुंगे उर्फ बोरगाव गावामध्ये ही सगळी घटना घडलेली आहे. बांधकामासाठी जागेचा आराखडा इंजिनियरला दाखवताना शेजारच्यांनी हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे आणि त्याच जागेच्या वादातून ही सगळी मारामारी झाल्याची माहिती सध्या मिळते. लवकरात लवकर यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरते, कारण इथे ज्यांच्यामध्ये वाद झाला त्यांच्यावर अद्यापही कुठल्या प्रकारचा गुन्हा नोंद करण्यात आलेला नाही किंवा कारवाई करण्यात आलेली नाही असं सांगितलं जात आहे. त्यामुळे ही मागणी पोलिसांकडे केली जाते. बोदवड तालुक्यातील कोल्हाडी गावाचा भोंगळ कारभार उघडकीस आलाय. सदानंद मोरे, लोककायदा मुख्य संपादक तसंच माहिती अधिकार कार्यकर्ते यांनी बोदवड तालुक्यातील कोल्हाडी ग्रामपंचायत गावाच्या विकास कामांची तब्बल 6 अर्ज पोस्ट टपालाद्वारे पोहोच करून संबंधित कोल्हाडी ग्रामपंचायत कार्यरत ग्रामसेवक संतोष उत्तम करवते यांनी कोणतेही पत्रव्यवहार संबंधित अर्जदार यांना केले नसता गटविकास अधिकारी बोदवड पंचायत समिती यांच्याकडे प्रथम अपील दाखल केली असता माहिती देणे टाळत अपीलमध्ये ग्रामसेवक अर्ज मिळाला नसून ढोंग करीत आपले कारनामे दाबून तर ठेवत नाही ना, असा प्रश्न माहिती अधिकार अर्ज दाखल करण्यात सुज्ञ पत्रकार तथा सामान्य भारतीय नागरिकाला पडलेला प्रश्न आहे. आणि असा माहिती अधिकार कायद्याचे भंग करणारे अधिकारी यांना जाब विचारणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर ही प्रकरणं निकाली निघाली पाहिजेत असं म्हटलं जात आहे. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
आज बोदवड तालुक्यामध्ये पंचायत समितीला या ठिकाणी तुमची अपील होती, अपील सुनावणी होती. त्या ठिकाणी सुनावणीमध्ये काय तुम्हाला त्या ठिकाणी काय आउटपुट भेटला आणि काय प्रतिक्रिया या ग्रामसेवक यांची भेटली, काय माहिती मिळाली तुम्हाला?
मी सदानंद बुधाजी मोरे, मुख्य संपादक लोककायदा तथा RTI कार्यकर्ता, मुक्काम पोस्ट वडोदा, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथील असून मी दिनांक 5/2/2025 रोजी पोस्टाद्वारे 6 माहिती अधिकारान्वये 6 अर्ज ग्रामपंचायत कोलाडी येथे पाठविले, पण जनमाहिती अधिकारी संतोष उत्तम करवते यांनी सदर अर्जाची माहिती दिली नाही किंवा कुठलाच पत्रव्यवहार केला नाही. म्हणून मी प्रथम अपील गट विकास अधिकारी पंचायत समिती बोदवड यांचे कार्यालयाकडे सादर केले. त्यानुसार माझी आज दिनांक 13/6/2025 रोजी अपील सुनावणी पंचायत समिती बोदवड येथे घेण्यात आली. तेव्हा अपील सुनावणीत सुरू होऊन एक घंट्यानंतर जनमाहिती अधिकारी तथा सचिव ग्रामपंचायत कोलाडी संतोष उत्तम करवते हे आले व त्यांनी सुनावणी कामी रोजनाम्यात मला सदर जोडपत्र अर्जच मिळालेले नाहीत असे बेजबाबदारपणे उत्तर दिले. प्रथम अपील सुनावणीच्या रोजनाम्यात लिहून दिले. मग त्यांना मी अर्ज केल्यावर ओशीचे पत्र दाखविले की मी जे अर्ज आपल्याला पोस्टाने पाठवलेले होते त्याची ओशी माझ्याजवळ आहे. मी त्यांना ते दाखवले व त्यांना बोललो की आपण बेजबाबदारपणे सर्व्हिस करता काय, तुम्ही फुकट पगार घेता काय, असं त्यांना मी विचारलं. ग्रामपंचायत कोलाडीच्या सेवेमध्ये तुम्ही फुकट पगार घेता काय, डोळे लावून काम करतात काय? मी त्यांना पत्राची ओशीवरचे नाव सुरेश देशमुख असे वाचून दाखवले आणि सांगितले की अशा बेजबाबदारपणामुळे तुम्ही कोलाडी गावाकडे दुर्लक्ष करता काय, तरी सदर जनमाहिती अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी, कारण याच्यावरून असे दिसून येते की यांना माहिती अधिकाराचे गांभीर्य नाही आणि अनेक माहिती अधिकार कार्यकर्ते यांना असेच उत्तर करवते यांनी दिलेले आहे, आतापर्यंत दिलेले आहे. म्हणून कोलाडी गावात जबरदस्त भ्रष्टाचार चालू आहे. तरी या संतोष करवते यांच्याकडे सर्वांचं लक्ष असू द्यावं. या बातमीनुसार मला असं वाटते की सर्वांनी, जागरूक नागरिकांनी या गोष्टीची दखल घेण्यात यावी. नमस्कार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.